शहरातील अंतर्गत जलवाहिन्या जीर्ण झाल्या असून अनेक जलवाहिन्यांमधून अद्यापही दूषित पाणीपुरवठा होतोय. यासाठी मनपाकडून अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून जलवाहिन्याची यातून पाहणी करण्यात येणार आहे. याबाबत खासगी कंपनीने नुकतेच मनपाला प्रात्यक्षिक करून दाखवले आहे.
शहराला मुबलक पाणी पुरवठा करण्यासाठी 2740 कोटी रुपये खर्च करून नवीन जलवाहिनी टाकण्याचे काम करण्यात येत आहे. मात्र हे काम पूर्ण होण्यापूर्वी शहरात अनेक भागात दूषित पाणी पुरवठ्याच्या तक्रारी वाढत चालल्या आहेत. काही जलवाहिन्या ह्या 50 वर्ष जुन्या आहेत, तर काही नवीन असल्या तरी त्यातूनही ड्रेनेज मिश्रित पाणी मिळत असल्याने नागरिकांचा मनपा विरोधात रोष वाढत चालला आहे. नवीन पाणीपुरवठा योजनेतून शहरात 1800 किलोमीटर लांब जलवाहिन्या टाकण्यात येणार आहे. आतापर्यंत 900 किलोमीटर जलवाहिन्याचे काम पूर्ण झाले आहे. भविष्यात नवीन बरोबरच जुन्या वाहिन्यांची तपासणी करणे आवश्यक होणार आहे. त्यासाठी महानगरपालिकेने आता खासगी संस्थेकडून मानवी शरीरातील अँजिओग्राफी पद्धतीचे नवीन यंत्र वापरण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे पाणीपुरवठा करणाऱ्या जलवाहिन्यांमध्ये चिखल, दगड, नळ कनेक्शन, जलवाहिनी कुठे फुटली हे लक्षात येऊ शकणार आहे. परिणामी भविष्यात झालेली गळती तात्काळ दुरुस्त होण्यास दूषित पाण्याचे प्रमाण घटणार असल्याचे संकेत मिळत आहे.